दादा.
नमस्कार.
का आपलं काय नाव?
अभिजित बोर, जय मल्हार टोमॅटो सप्लाय.
आज काय टोमॅटोला काय बाजार होईल?
टोमॅटो चांगले मला 250-300 रुपये आज.
चांगले माल?
हो, चांगले मेघदूत, आर्यमान.
साऊ?
साऊ गेले 300, 350, एखादा अर्धा 400 रुपये.
आर्यमान काय गेला?
आर्यमान 2.5-3, चांगल्या क्वालिटीचे.
मेघदूत?
अशा पद्धतीचे. मेघदूत पण 2 पासून 3 रुपयापर्यंत.
108?
108 कमी प्रमाणात येते, जास्त काही येत नाही. ते पण तसंच 2, 2.5, 3, क्वालिटीनुसार बाजार.
आज आवक कशी होती?
आवक जेमतेम होती, कालच्यापेक्षा आवक जरा कमी होती आज.
कशामुळे?
तर काही शेतकऱ्यांना परवडलं तर पाहिजे एवढं लांब यायला, लांब लांबचे माल येतात, त्यांना भाडे 70-80 रुपये, जर इथं जर 100-150 रुपये संपत असेल तर ते येणारच नाही ना, असा विषय.
पावसाचा भरपूर मोठा वाटतो.
हो, पावसाचा आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान आहे भरपूर प्रमाणात.
हाईस्ट काय बाजार व्हावा लागला?
हायेस्ट मेघदूत, आर्यमान गेले 300, 311 रुपयापर्यंत आणि साऊ 350 ते 400 रुपये.
शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
नवीन आता विरांगत जरा बऱ्यापैकी आहे आणि ज्यांना ज्यांच्या पट्ट्यात जरा जमते साऊ. साऊ आणि विरांग हे दोनच प्रकारचे जरा चांगल्या प्रकारचे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 11 ऑक्टोबर 2025, नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
नारायणगाव मार्केटला टोमॅटो हायब्रिड 2-2.5 रुपये आणि लोकल म्हणजे साऊ व्हरायटी 3.5-4 रुपये.
आर्यमान?
आर्यमान 2-2.5 रुपये.
मेघदूत?
मेघदूत टॉप जर क्वालिटी असेल तर 3-3.25 रुपये.
साऊ?
साऊ 4 रुपयापर्यंत टॉपचे घेतलेले होते मग.
108?
108 200 रुपये.
200 रुपये. नवीन कुठली व्हरायटी मार्केटमध्ये?
नाही, नवीन आता हीच आलेली 108, दुसरी नाही कोणती.
108. हाईट बाजार काय लागला आज?
हायेस्ट बाजार भाऊ साऊ 401 रुपये, मेघदूत 3.25 रुपये.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
बाजारभाव काय झाले, नाशिक पट्ट्यामध्ये बाजारभाव पडल्यामुळं व्यापारी इथून तिकडे गेलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे माल पण आता म्हणावासे नाही आलेले, पावसामुळं नुकसान झाल्यामुळं, माल चांगले नसल्यामुळं बाजारभाव आहे असेच राहते.
तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
शेतकरी बांधवांनी आता तसं पाहिलं तर ह्या पिरियडला विरांग व्हरायटी लावली तर फायदे येतील.
विरांग. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा. आज काय टोमॅटोची परिस्थिती?
टोमॅटो होते 250-300 रुपये होते चांगले माल.
आर्यमान?
आर्यमान 200, 225.
साऊ?
शाहू 300पासून 400पर्यंत आहे.
मेघदूत?
एक दूध 250-300.
नवीन व्हरायटी 108?
ते एक दोन गाड्या ते 250-300 रुपये होते.
कमी माल आहे का?
आज आवक कमी होती जरा.
आवक कमी होती.
रोजपेक्षा थोडी कमी होती आवक.
अजून दुसरी कुठली नवीन व्हरायटी?
नवीन व्हरायटी नाही, आता हेच मेघदूत आणि शाहू चालू आहे, आर्यमान चालू आहे थोडं.
हाईट बाजार हो काय लागला आज?
शाहू गेले 400 रुपये.
400 रुपये. बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
दिवाळीपर्यंत सध्या असंच राहील. गिऱ्हाईक बी शांत आहे, आवक बी कमी थोडी. बाजार हेच चालतील 3-4, 200 पासून 400 पर्यंत.
200 पासून 400 पर्यंत. आता शेतकरी बांधवांनी नवीन लागवड कुठली केली पाहिजे?
आता सध्या विरांगची आणि शाहूची लागवडी चालू आहे.
त्याने काय फायदा होईल?
फायदा काय ना, ते आता थंडीच्या व्हरायटी आहे त्या विरांग आणि शाहू.
फायदेशीर राहतील.
हो.
धन्यवाद.
विरांग विक्रीला चांगलं असतं पुढं.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज काय टोमॅटोची काय परिस्थिती?
टोमॅटोची आज माल लई शॉर्ट होते.
कशामुळं?
काय, एक दिवस बाजार जास्ती, एक दिवस कमी, त्याच्यामुळे शेतकरी माल कमी आले होते आज.
कमी आले ते. आर्यमान काय गेला?
आर्यमान कमी गेलं, साऊ गेलं 300 350. आर्यमान 200, 150, 250. मेघदूत 300.
108?
108 पण 200 250च. 108ला क्वालिटी नाही एवढी.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही, आता हेच आहेत तीन. 108 आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, साऊ आहे. चार व्हरायटी आहेत.
शेतकरी बांधवांनी आता दुसरी नवीन लागवड कुठली केली पाहिजे जी फायदेशीर राहील?
विरानंद साऊ.
विरांग आणि साऊ. बाकी?
बाकी काय नाही मग दुसरं काय आता. विरान साऊचीच लागवड होऊ शकते.
फायदेशीर राहतील. आज माल कमी होता का?
हा, आवकच कमी होते आज.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार, बोला.
आज 11 ऑक्टोबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
टमाटा होते माल पाहून.
साऊ?
साऊ होते 300, 350.
300, 350. आर्यमान?
आर्यमान 200, 150, 250.
मेघदूत?
मेघदूत 250, 300.
250, 300. नवीन व्हरायटी 108?
ते पण 200, 250.
200, 250. बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
वाढतील बाजार.
वाढतील. आज आवक कशी होती? कमी होती की जास्त होती?
आवक कमी होती आज.
कमी होती. आता नवीन कुठली लागवड?
म्हणजे साऊ विरांग लागवड जास्त होतं.
साऊ विरांग लागवड. धन्यवाद.